केंद्रात स्थापन झालेल्या भाजपा सरकारला नुकतीच तीन वर्ष पूर्ण झाली. या कालखंडात या सरकारनं देशाच्या उद्योग क्षेत्राला बळ मिळावं, नवीन उद्योजकांना प्रोत्साहन मिळावं, विविध कौशल्यावर आधारित मनुष्यबळाची निर्मिती व्हावी यासाठी Make in India, Skill India, Startup India अशा विविध योजना सुरू केल्या. या सर्व योजनांची सद्यस्थिती, त्यामुळे संबंधित क्षेत्राला झालेला लाभ आणि जगभरात भारताची बदललेली प्रतिमा याविषयी चर्चा करण्यासाठी महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष शंतनू भडकमकर आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत. नमस्कार, साडेनऊच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार.
आपण बघतोय की तीन वर्ष झाली आहेत केंद्र सरकारला आणि त्यांनी ज्या केंद्र सरकार स्थापन झाल्या झाल्या मोठमोठ्या योजना घोषित केलेल्या होत्या त्याला सुद्धा आता जवळजवळ तीन वर्ष पूर्ण होत आलेली आहेत. गेला आठवडाभर बऱ्याच प्रसारमाध्यमांमध्ये दोन्ही बाजूनी त्याच्यावर चर्चा होतीये की काय नेमकी प्रगती झाली किंवा काहीच काही का होऊ शकलं नाही. तर ह्या तिन्ही योजनांचा उद्योग क्षेत्राला नेमका फायदा काय झाला असं आपण सांगू शकाल?
आपण ह्या सगळ्या जर योजना पाहिल्या तर त्या मेक इन इंडियाच्या खाली आपल्याला सगळ्या एकत्रित करून बघता येतील.
हम्म
मेक इन इंडियाचे वेगवेगळे ॲस्पेक्ट्स आहेत, कारण मेक इन इंडिया फार कॉम्प्रिहेन्सिव्ह स्कीम आहे.
हम्म हम्म
जरी त्याच्यातली काही समाजाच्या वंचित घटनांकरता असेल, महिलांकरता असेल, यांच्याकरता असल्या तरी त्या ओव्हरऑल स्कीममध्ये मेक इन इंडिया आणि स्किल इंडिया सगळं हे एकत्रितच आहे, म्हणजे they are integrated.
आहे. हम्म हम्म
तर ह्या सगळ्या योजना जर आपण अभ्यास केला तर ह्या शॉर्टकट्स नाही आहेत, ह्या सगळ्या लॉंग टर्मच्या योजना आहेत.
हम्म हम्म
या योजनांमध्ये जसं पूर्वी सबसिडी असायची, पंचवीस टक्के कॅपिटल सबसिडी, नंतर तुम्हाला बाकी याला लोन माफी किंवा लोन स्वस्तात किंवा हे असं काही नाही आहे.
हम्म
वेरॅज हा सशक्तीकरणाचा एक उपक्रम आहे.
हम्म
त्यामुळे हे एखादं फळाचं झाड लावायचं एका म्हाताऱ्या माणसानी आणि त्याचं फळ पुढच्या किंवा त्याच्या पुढच्या पिढीला मिळावं या पद्धतीचा याच्यात अप्रोच आपल्याला ठेवायला लागेल.
हम्म हम्म हम्म
आणि दोन आणि तीन वर्षाचा कालखंड बघून ह्याच्याकरता कमी पडेल कदाचित, हा जास्त लांबच्या पल्ल्याच्या ह्या योजना आहेत.
बरोबर. हम्म पण निदान सुरुवात तरी झाली का? म्हणजे उद्योग क्षेत्राला या तिन्ही योजनांमुळे काही फायदा होतोय असं आपल्याला दिसतंय का?
आपण कुठल्याही गोष्टीची जर एक दिशा पाहिली तर या पॉलिसीची दिशा चांगली आहे.
हम्म हम्म
ह्याच्यात एक पॉझिटिव्ह अप्रोच आहे की आपला कॉन्फिडन्स आपण डिस्प्ले करायचा आहे आणि सबसिडी इन्सेंटिव्हपेक्षा आपण कौशल्य विकास करायचा आहे, आपण आंतरप्रिनरशिप सीडिंग करायचं आहे, आपण जॉब सीकरला एक जॉब क्रिएटरमध्ये कन्व्हर्ट करायचं आहे.
हम्म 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 हम्म
तर ह्या प्रकारच्या महत्वाकांक्षी भूमिका या लांबच्या पल्ल्याच्या असतात आणि थोडा पेशन्स ठेवायला लागेल आपल्याला.
हम्म हम्म जसं आपण उद्योग क्षेत्राला काही फायदा झालाय का बघतोय, तसंच सर्वसामान्यांना सुद्धा, कारण ऐकल्यावर लोकांना खूप छान वाटतं की startup India, digital India, make in India, तर याचा सर्वसामान्यांना सुद्धा काही फायदा होताना या तीन वर्षात दिसतोय का आपल्याला?
आता आपल्याला ह्या स्कीम्सचा थोडा अभ्यास करायला पाहिजे. स्टार्टअप इंडिया जी आहे ही स्टार्टअप ऑर्गनायझेशन्स करतायत.
हम्म.
तर आत्तापर्यंत साधारण नऊशे बत्तीस का नऊशे छत्तीसच कंपनीज त्याच्यात क्वालिफाय झालेल्या आहेत.
अच्छा.
ज्याच्यात इनोव्हेशन चांगलं पाहिजे, ज्या स्टार्टअप, ग्रीनफील्ड, त्याच्यात पेटंटची गरज आहे, ह्या अशा सगळ्या अत्यंत नवीन आयडियाज ओरिएंटेड स्कीम्स आहेत.
हम्म. स्पेशलाइज. हम्म, हम्म.
त्यामुळे ह्याच्यात तुम्हाला लाखात स्कीम्स दिसणार नाहीत.
बरोबर.
ह्या आत्तापर्यंत नऊशेच आल्या आहेत आणि तोच संख्या योग्य आहे त्याला.
हम्म, हम्म. म्हणजे थोडीफार सुरुवात झाली असं आपल्याला म्हणता येईल.
नाही, माझ्या मते प्रत्येक स्कीममध्ये आपण बघायला पाहिजे की स्टार्टअप इंडियामध्ये उद्देश वेगळा आहे, स्टँडअप इंडियामध्ये उद्देश वेगळा आहे आणि ओव्हरऑल जे मेक इन इंडिया आहे की भारताचं जे संरक्षणाकरता लागणारं इक्विपमेंट आहे सत्तर टक्के आयात होतंय.
हम्म. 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 बरोबर.
तर आपल्याला जर सेल्फ रिलायन्स आपल्या डिफेन्समध्ये पाहिजे तर आपले प्रॉडक्ट्स आपल्या देशातच व्हायला पाहिजेत.
हम्म.
तुम्ही संरक्षणाकरता दुसऱ्या देशावर अवलंबून राहू शकत नाही.
हम्म.
ह्यापेक्षाही एक मोठा कॉन्सेप्ट ह्याच्यात असा आहे की आपण जगभर जे प्रगत राज्य आहेत त्यांच्यात जी टेक्नॉलॉजिकल डेव्हलपमेंट झाली आहे आणि मोठ्या ज्या त्यांनी झेप घेतली आहे टेक्नॉलॉजीमध्ये, ही सगळी मिलिटरी इंडस्ट्रीयल कॉम्प्लेक्समध्ये झाली आहे.
हम्म. हम्म. हां.
मिलिटरीमध्ये हाय टेक्नॉलॉजीचा वापर कुठल्याही क्षेत्रापेक्षा ज्या आधी होतो, म्हणजे दोन क्षेत्र आहेत, एक स्पेस टेक्नॉलॉजी आणि एक मिलिटरी टेक्नॉलॉजी. या याच्यात कॉस्टली टेक्नॉलॉजी आणि एक हायटेकचा वापर पहिला होतो आणि मग तो कॉमन इंडस्ट्रियलायझेशनला येतो.
बरोबर. हम्म. हम्म.
आपला रोजचा संगणक जर आपण पाहिला किंवा आयसीस पाहिल्या तर ह्याचा पहिला वापर हा स्पेस टेक्नॉलॉजीत झाला.
हम्म. बरोबर.
तिकडे तो यशस्वी झाला, त्यामुळे त्याचं कमर्शियलायझेशन, इंडस्ट्रियलायझेशन झालं.
हम्म. अ,
तर त्या दृष्टीने मेक इन इंडिया फार महत्वाचा इनिशिएटिव्ह आहे.
हम्म. ह्यालाच मला वाटतं डिजिटल इंडिया पण थोडंफार बळ देत आहे ह्या तिन्ही योजनांना.
हो, डिजिटल इंडियामध्ये आपण पाहिलं तर हाही एक एम्पॉवरमेंटचा प्रोग्राम आहे.
हम्म.
तुम्ही मगाशी एक उदाहरण दिलं की थेट लाभ, तर थेट लाभ हा डिजिटल इंडियामुळेच शक्य होतोय, कारण ते क्रेडिट इलेक्ट्रॉनिकली माणसाला आपोआप मिळतंय आणि त्याला मध्ये कागदपत्र, मध्यस्थाची गरज लागत नाहीये.
हम्म. बरोबर. हम्म. हम्म.
डिजिटल इंडियानी म्हणजे आपल्या जे लांब राहणारे लोक आहेत, खेड्यात राहणारे लोक आहेत, त्यांच्या मेडिकल सोयीकरताही खूप फायदा होणार आहे.
हम्म. बरोबर आहे.
त्यांना तिकडे जर डॉक्टर नसेल तर तो डिजिटल इंडियाचा प्लॅटफॉर्म वापरून त्याचं चांगलं त्याला तिथे इलाज होऊ शकेल, जितका शहरात चांगला होऊ शकेल त्या पद्धतीच्या सोयी तिथे त्यांना तयार करता येतील.
हम्म.
त्यामुळे डिजिटल इंडियाचा वापर हा फक्त शहरी किंवा मोठ्या ह्याच्याकरता आहे असं नाही, हा इसेन्शियली अशा लोकांना जास्त फायदा आहे की जे लांब राहतात शहरी भागापासून.
हम्म. बरोबर. सगळे जोडले जाणार आहेत.
सगळे लोक जोडले जाणार आहेत.
बरोबर. तुम्ही आत्ता जो मुद्दा काढलात की संरक्षण याच्यावरच आपला सर्वात जास्त खर्च होतो आणि ती आयात करणंही चांगलं नाही की आपण दुसऱ्या देशांवर किती वर्ष अवलंबून राहायचं संरक्षण क्षेत्रासाठी. आणि मला वाटतं आजच अरुण जेटली सर पण असं म्हणाले की आपल्याला स्वतःला ही आता उत्पादनं केली पाहिजेत, ती गरजेची आहेत. तर स्टार्टअप इंडिया किंवा मेक इन इंडिया किंवा हे जे आपले उपक्रम सध्या चालू आहेत त्याच्यात असा काही विचार केलेला आहे का त्यांनी? की
आहे ना, स्टार्टअप इंडियामध्ये आहे, पण त्याहीपेक्षा जास्त मेक इन इंडियामध्ये संरक्षण हा फोकस आहे. नंबर दोन आयात संरक्षणानंतर आपण पाहिलं तर एक पेट्रोकेमिकल्स आहेत, पण पेट्रोकेमिकल्स हे नॅचरल रिसोर्सेस बेस्ड आहेत, वेरॅज इलेक्ट्रॉनिक्सचं आपलं इम्पोर्ट खूप मोठं आहे की ज्याच्या नॅचरल रिसोर्सेस फार कमी लागतात, ते भारतात तयार करता येईल मेक इन इंडिया बरोबर. आणि ह्या प्रत्येकाला एक प्रॉलिफरेशन असतं, म्हणजे एका तुम्ही सक्सेसफुल झाला की दुसऱ्यात जाऊ शकता. तर त्या ह्याच्याप्रमाणे तुमचं मिलिटरी इंडस्ट्रियल कॉम्प्लेक्स, इलेक्ट्रॉनिक्स जिथे हाय टेक्नॉलॉजी लागतं, ही क्षेत्र वाढली की बाकी क्षेत्र आपली स्ट्रॉंग होत आहेत.
बरोबर.
यात आपल्याला हाही विचार करायला लागेल की जो परंपरागत एक भूमिका होती की भारतात लेबर स्वस्त आहे, ती आता कदाचित वीक भूमिका होते, कारण सगळीकडे आर्टिफिशियल इंटलायझेशन, इंटेलिजन्स, रोबोटिक्स, नंतर ऑटोमेशन हे ज्या प्रमाणात वाढलंय की चीप लेबरचा जो आर्बिट्राज आहे तो कमी व्हायला लागलेला आहे.
बरोबर.
त्यामुळे आपल्याला नॉलेज इकॉनॉमीकडे शिफ्ट व्हायला पाहिजे आणि त्याच्यातच स्किल इंडिया, डिजिटल इंडिया या सगळ्याचा मोठा रोल येणार आहे.
बरोबर. तुम्ही आता म्हणालात ते बरोबर आहे की आपण असं म्हणतोय दोन हजार बावीस साली कदाचित भारत हा सर्वाधिक मनुष्यबळ असलेला देश ठरणार आहे, पण तुम्ही आता म्हणताय की मनुष्यबळाची नंतर नंतर गरजच लागणार नाहीये, त्यासाठी आपल्याला स्किल इंडिया किंवा कौशल्य विकास कार्यक्रम जो आपण घेतलाय त्याची खूप गरज आहे की इथल्या प्रत्येक माणसाला काहीतरी आपण एक वेगळं कौशल्य दिलं तर मला वाटतं तो आपल्या पाहिजे तितके पैसे त्याला मिळू शकतील.
मनुष्यबळाची गरज लागणार नाही असं शंभर वर्षापूर्वी भाकीतं होती, पण ती चुकीची ठरली. ती बरोबर कुठल्या अर्थी ठरली की ते प्रॉडक्ट्स करायला ऑटोमेशनमुळे मनुष्यबळ कमी लागलं, फार कमी लागलं, पण जास्त नॉलेजच्या ह्याच्यात जास्त मनुष्यबळ लागलं. तसं आता आपला स्किल इंडियाचा फोकस हा नॉलेज इकॉनॉमीकडे जायला पाहिजे की जे परंपरागत लेबर ओरिएंटेड काम न करता नॉलेज ओरिएंटेड, बुद्धिमत्ता oriented, creativity oriented, research oriented ह्याकडे आपलं फोकस व्हायला पाहिजे. आणि भारतात सुदैवाने ह्या भागात कौशल्य आपलं इतर देशांपेक्षा खूप चांगलं आहे. आपल्याकडे गणिताचं ज्ञान, गणिताचं एक आकलन, विज्ञानाचं आकलन, नंतर गणिताच्या बरोबर अकाउंट्सचं आकलन, फायनान्शियल अनालिसिस, हे सगळे आपले स्ट्रेंथ्स चांगले आहेत आणि याच्यात प्रो इंडियन बायस आहे जगभर गेलात तर. तर त्यामुळे आपल्याला ही एक मोठी संधी आहे की आपण श्रमाकडनं नॉलेजकडे मुवमेंट होईल आपली,
आणि त्यासाठी मला वाटतं कौशल्य विकास कार्यक्रम खूप उपयोगी पडू शकतो
आणि तो ह्याला अलाइन झाला पाहिजे नॉलेज इकॉनॉमीला.
बरोबर. डिक्की ही जी दलितांची आता संघटना आलेली आहे आणि त्याच्याशी सुद्धा आता खूप चांगला त्यांचा रॅपो झालाय असं म्हटलं जातं, तर त्याचा ह्या सुद्धा दलित किंवा खालच्या मागासवर्गीय लोकांना सुद्धा उपयोग होईल असं वाटतंय उद्योग क्षेत्रासाठी?
पूर्वी वंचित वर्गाला वर यायची एकच संधी होती, ती म्हणजे नोकरीत आरक्षण आणि थोड्याफार प्रमाणात राजकारणात, पण त्याच्यात फार कमी लोक येऊ शकतात. आता ही फार चांगली योजना आहे की त्या वंचित वर्गाला एक त्यांनी अशी एक संधी दिली आहे की तुम्हाला जे जे फायनान्स रिलेटेड किंवा बाकी जे काही तुम्हाला एक मदत पाहिजे ती सरकार देईल.
आणि कुठल्याही माणसाला आपल्या स्वाभिमानाने आपल्या पायावर उभं राहणं ह्याच्यात जितका एक सन्मान वाटतो, आत्मसन्मान वाटतो, तितका कशातच वाटणार नाही.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
त्यामुळे एक वंचित समाजाला ही एक जी संधी दिली ही फार पॉझिटिव्ह आहे आणि सक्रिय आहे.
हम्म, बरोबर. आता तुम्ही उद्योग क्षेत्रात आहात, स्वतः उद्योजकही आहात आणि महाराष्ट्र चेंबरचे अध्यक्ष सुद्धा आहात, तर ह्या सगळ्या योजना प्रभावीपणे राबवण्यासाठी, म्हणजे त्रुटींकडे नको जाऊया, प्रभावीपणे राबवण्यासाठी काय उपाययोजना केल्या पाहिजेत असं वाटतं आपल्याला?
स्वतः मुख्य प्राईम मिनिस्टरनीच आपल्या एका भाषणात सांगितलंय की त्यांना प्रत्येक बाबतीत मिनिमम गव्हर्नमेंट मॅक्झिमम गव्हर्नन्स पाहिजे.
हम्म. हम्म.
आणि त्यांनी हेही ऍड केलं की म्हणजे पर्टिक्युलरली मेक इन इंडिया आणि स्टार्टअप इंडियाच्या भाषणात तुम्ही जर पाहिलं त्यांच्या लॉन्चच्या, त्यांनी सांगितलं की खरं आपण सरकारने काय करू नये ह्याच्यात विचार करायला पाहिजे.
हम्म. हम्म.
आपण मार्केट इकॉनॉमीमध्ये आहोत, त्यामुळे आत्ता खरं जॉब क्रिएशनची सुद्धा सरकारची जबाबदारी नाहीये.
हम्म. हम्म.
ज्या वेळेला मार्केट इकॉनॉमी आपण हे केलं तेव्हा सरकार एक फॅसिलिटेटर व्हायला पाहिजे आणि ही जबाबदारी अख्ख्या समाजाने घ्यायला पाहिजे, ट्रेड आणि इंडस्ट्रीने घ्यायला पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
त्याबरोबर आपल्याला एक गरज आहे की थोडंसं सरकारचं जे काम आहे ते ease of doing business index आपला सुधारायला पाहिजे. त्याचं रँकिंग जितकं सुधारायला पाहिजे तितकं सुधारलेलं नाहीये.
हम्म.
रिवाईज रँकिंग जर आपण पाहिली तर तीन वर्षात जवळपास आपण तिकडेच आहोत, एकशे तीसच्या दरम्यान आहोत.
हम्म. हम्म.
आपल्या पंतप्रधानांनी टार्गेट पन्नासच्या आतलं दिलंय. खरं भारतासारख्या मोठ्या देशाला आपण पहिल्या पंधरात वीसात यायला पाहिजे.
अच्छा. हो.
तर त्या ह्याच्यात माझ्या मते मोठं काम व्हायला पाहिजे.
हम्म.
एक त्याच्यात दोन गोष्टी माझ्या मते खूप आशादायी आहेत त्याच्यात.
हम्म.
एक म्हणजे पहिलं आपण ॲक्नॉलेज करतो की वर्ल्ड बँक हा जो रिपोर्ट करतो हा बघायला पाहिजे.
हम्म.
सुरुवातीला तो आपण हा प्रेज्युडिस्ट आहे, आपल्या विरुद्ध आहे असं धरून नाकारायचा आपण, तो आता आपण मान्य करून याच्यात आपण सुधारायला पाहिजे, एक भूमिका चांगली घेतली आहे.
हम्म. हम्म.
दुसरं डी I P P सारखं कॉमर्स मिनिस्ट्रीमध्ये सेक्रेटरी लेवलचं पोस्टिंग ठेवून म्युन्सिपाल्टी सकट प्रत्येक एरियात कुठे सुधारणा करता येईल ह्याच्यात अत्यंत फोकस पद्धतीने डी I P P फार चांगल्या पद्धतीने काम करतंय.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे नुसतंच ते सल्ला देत नाही, ते त्या त्या विभागांना प्रेशराईज करतायत की तुम्ही ह्याच्यात सुधारणा आणा.
बरोबर. म्हणजे बऱ्याच उपाययोजना तुमच्या डोक्यात आहेत आणि आता तीन वर्षच होत आहेत आणि तुम्हीच म्हणताय की हे लॉंग टर्म आहे, तर त्याला त्याचे रिझल्ट आपल्याला नंतर दिसायला लागतील. पण एकूणच ह्या तीन वर्षात उद्योग क्षेत्राला नेमकं केंद्र सरकारने काय दिलं आणि तुमच्या त्यांच्याकडनं काय अपेक्षा आहेत याबद्दलची खूप चांगली तुम्ही माहिती दिलीत. आपल्याला थोडा वेळ कमी पडला, पण तेवढ्याही वेळात तुम्ही खूप चांगल्या अपेक्षा तुमच्या इथे व्यक्त केल्यात, त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.